बरं बायांनो, बसा, मी तुमच्यासाठी चहा मांडते. अगं शांताबाई, उकाने घेऊ दे, उकाने राहू दे, चहा नंतर प्यायला येईन. चहा पिऊनच आलोय, थांब जरा. असं म्हणते वे. मग एक काम कर की श्यामल, होऊ दे तुझ्यापासूनच सुरू मग. हं? घे पहिला तूच उखाणा. बरं बरं, घेते की मी, मी काय लाजते काय? ऐका तर मग. हळदी कुकाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, ऐका तर, हळदी कुकाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, श्यामरावाचं नाव घ्यायला मला मान पाहिला. अगो बाया, वा वा वा, चांगल्या बाया श्यामल, तुलाच पहिला मान भेटला. हं? घे घे. ही आता काय ग बाय विमल, घे बाया तू. वडिलांची माया आईची खुशी, वडिलांची माया आईची खुशी, नारायणरावाचं नाव घेते हळदी कुंका दिवशी. पार्वती, घे तू आता. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, महादूरावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकाचा दिवस. वा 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 पार्वती, चांगलं घेतलं. रश्मी, घे की बाया ग तू आता. हो हो काकू, घेते ना. हळदी कुंकू लावते सगळ्यांना, नमस्कार करते वाकून, हळदी कुंकू लावते सगळ्यांना, नमस्कार करते वाकून, सुरेशरावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
लका लका लका, काय चाललंय शांते? काय हळदी कुंकाचा कार्यक्रम चाललाय काय? वा वा वा.
अगो बाया भाऊजी, आलो होय तुम्ही? या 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 भाऊजी. भाऊजी, उखाण्याचा कार्यक्रम चाललाय घेणं. हा, चला चला, शांताबाईसाठी तुम्ही पण आहे ना चांगला एक मस्तपैकी उखाणा घ्या बरं. चला, काय हो, काय बायांनो म्हणता सांगा. हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे विमले, बरोबर बोलली. भाऊजी चला बरं, घ्या. शांताबाईवर लय प्रेम करता ना तुम्ही, का नाही करत? मग घ्या बरं शांताबाईसाठी नाव एक मस्तपैकी. हं? काय ग शांताबाई?
लका, काय बोलते पार्वती? मला काय तसलं नाव बिव घ्यायला येत नाही. मी काय शाळा शिकलोय बाई? मला काय येतंय नाव बिव घ्यायला? तुम्ही तुमचं चालू द्या, चालू द्या. पाणी प्यायसाठी आल तुम्ही.
अहो भाऊजी, असं काय करताय? हा, अहो तुमचं शांताबाईवर प्रेम आहे ना, मग बायकोसाठी घ्या की एक उखाणा. काय होतंय त्याला? हा, आम्ही तर घेतोच आहे, पण घ्या घ्या, शांताबाईसाठी एक उखाणा घ्या, होऊन जाऊ द्या, घ्या.
अहो विमल वहिनी, प्रेम आहे म्हणून सनी काय उकाना येतच नाही तर घ्यावं काय सांगा बरं? हा, उकाना यायला तर पाहिजे ना.
ओ भाऊजी, मला माहित आहे तुम्हाला उखाणा लय येतात आहे. हा, घ्या एक उखाणा, उगा नका लय भाव खाऊ, घ्या घ्या. ए शांताबाई, सांग की अगं तुझ्या नवऱ्याला उखाणा घ्यायला. आता एवढ्या बाया सगळे आग्रह आग्रह करतात घ्या घ्या म्हणून, तर भाऊजी लईच भाव खात्यात बाया. घ्या की भाऊजी. बंटीची बाबा, घ्या की मग आता एवढं बाया म्हणतात घ्या तर घ्या की एखादा उखाणा घ्या.
शांते, तू पण.
ओ बाबा, घ्या की एक उखाणा, काय होतंय त्याला, घ्या. सगळ्या बायांना आवडेल असं मस्त उखाणा घ्या आईसाठी, घ्या.
आईला नसतो आलो इकडं घरात तर बरं झालं असतं की. हा, बरं बरं ठीक आहे, आठव तू जरा, मग घे तुला का.
ऐका हो बायांनो ऐका, शांताबाईच्या नवऱ्याचा उखाणा ऐका आता. किती प्रेम आहे शांताबाईवर कळलं आपल्याला. हा, अन घ्या घ्या, आमचं का नाही ना आतुर झालं ते तुमचा उखाणा ऐकण्यासाठी. घ्या चांगला उखाणा आता.
बघायला गेलो तेव्हा शब्द निघेना, बघायला गेलो तेव्हा तोंडातून शांतीचा शब्द निघेना, आणि शांतीचं नाव घेतो माझ्याशिवाय तिचं मन लागेना.
अगो बाय बाय, होय शांताबाईचं मन नाही बाई लागत. भाऊजी वा वा वा, मस्तच उखाणा घेतला बरं का. शांताबाई घे बाया तू आता. शांताबाई इकडे समोर ये ना. हा, आता तुमच्या नवरा बायकोच्या आम्हाला जरा दोन चार उखाणे ऐकू दिस. हो इकडे समोर ये. त्यो विमली दोन चार उखाणा असते तो तेव्हा. हा, एक घेते की उखाणा, दोन चार असते तो तेव्हा, मला नाही येत बाई आता. शांताबाई ये ना समोर. हा, भाऊजींपाशी उभा राहा आणि उखाणा घे. हं? बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू. शांतारामचं नाव घेते ते दिसतात साधे, पण खूपच आहेत चालू.
शांते, असलं उखाणा असतोय का? बायांनो तुम्ही पण ऐका, मी आता उखाणा कसा घेतोय ती. शांते, तू असं नाव घेतलं ना, हा तर आता मी कसं घेतोय बघच. फुलांचा राजा आहे गुलाब, फुलांचा राजा आहे गुलाब, आणि शांतीला होत्यात सारखे सारखे जुलाब. <laughs> काय ग असं नाव घेते काय आता? आता कसं काय?
होय, मला जुलाब होत्यात का? बरं ठीक आहे बायांनो, ऐका तुम्ही नाव आता, थांबा. प्रत्येक नाक्यावर भेटते चहा आणि टपरी, प्रत्येक नाक्यावर भेटते चहा आणि टपरी, शांताराम आहेत एकच नंबरचे छापरी.
शांते, तू मला सगळ्या बायांसमोर छपरी म्हणती? हा, हे बघा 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 बायकांनो, शांती बघा कशी बोलती मला. हा, असं कुठं उखाणा घेतात का?
<laughs> अगं शांताबाई, भाऊजी मस्करीत बोलतात आहे भाऊजी. अहो शांताबाई पण मस्करीमध्ये बोलते, तुम्ही उखाणे घेताय, बास करा उखाणा. काय बाई उखाणा घेता घेता तुमची भांडणं पेटायची. शांताबाई चल बाई आता निघतो आम्ही. हा, घेत बसा तुम्ही नवरा बायको उखाणे, नाहीतर टुमणे मारता एकामेकाला. काय उखाणे असते तो असली.
बायांनो, तुमचं चालू द्या, जा तुम्ही बाहेर, घ्या घ्या उखाणा तुम्ही. उगं चालू आहे आईच्या गावात.
<laughs> ही आमचं अशी मस्करी चालत राहते सारखी. बसा तुम्ही, मी चहा टाकते. रश्मी, हे कर, सुरमेशाला काहीतरी चार. बसा, मी चहा टाकते आणि मग चहा पिऊन जावा तुम्ही. आई बाबा, तुम्हाला मगापासून विचारते मी, आदित्य दादाला पण मगापासून विचारलं की म्हणलं की आपल्या आता मुलगा झालाय ना रियाला, तर त्याला काचत ठेवलंय, तर कसं आहे काय हे विचारते, तर आदित्य दादा मला काहीच बोलला नाहीये. तू तरी सांग ना आई, काचत ठेवलंय, काय झालंय नक्की? हा, काय झालंय त्या बाळाला? हे बघ संजना, आम्ही तुला सांगितलं नाही काय नाही, कारण काच ठेवलेलंच नाहीये बाळाला. मस्त मुलगा झाला होता, नातूच झाला होता, वंशाचा दिवा झाला होता, पण काय करायचं, देवाला आवडलं नाहीये, ती नाही राहिलेलं, ती बाळ ह्या दुनियामध्ये राहिलेलं नाहीये. रिया पोटावर पडली होती आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं बाळाला किंवा आईला वाचवायला, म्हणून रिया वाचली. आपलं नाही राहिलं माहितीये का? अयो, आणि आई, मला आदित्य दादा तर म्हणलं की मुलगा झालाय, काचत ठेवलंय, आणि मग ही रियाला माहित आहे का सगळं? का रियाला माहित नाहीये? तिला कसं वाटलं असेल ना ग? कोणा कोणाला माहित आहे आई? रियाला नाही माहित अजून, कोणी सांगितलेलं नाहीये. तिचं एवढं मोठं ऑपरेशन झालंय म्हणून कोणी सांगितलं नाहीये. गेली तिकडे आईबाबाच तिकडे गेली आणि तिला सांगितलं काचत ठेवलंय म्हणून. आणि ती मस्त म्हणत होती बाळाला बघायचं बघायचं म्हणत होती. तिला थोडासा डाऊट येत होता की मी आई म्हणणारी तरी मला बाळाला लांबणं बघायचंय, मला का दाखवत नाही तर. मग तिला सांगितलं काहीतरी डॉक्टरांनी जंतू हे उडत्यात असं तसं काहीतरी सांगितलं, म्हणून तिला तरी कसं तरी समजून सनी हे केलंय. गेली ते आता, ते तिचं आईबाप आलं होतं, आईबाप घेऊन गेल्या ते, त्यामुळे तिला काय सांगितलं नाहीये, कारण तिला त्रास होईल म्हणून. अगं आई, पण ॲक्सिडेंट कसं काय झाला? आदित्य दादा रिया वहिनी तर व्यवस्थित चालली होती ना, मग काय आदित्य दादाने गाडी व्यवस्थित चालवली नाहीये का? का कुणाची चूक होती? म्हणजे झाला कसं काय ॲक्सिडेंट झाला? आता तुला सगळं सांगू का डिटेलमध्ये? हा, पहिची गोष्ट झाली सांगून सनी हे करून सनी गेलं ते पोरगं येणार आहे का आता ते आपलं? हा, हे बघ संजना, मी तुला एक काम सांगते. ती नाही का ग ती रश्मी म्हणणारी, रश्मीची नणंद नाही का ती शालिनी, आणि ती शालिनीचा नवरा आहे बघ, काय नाव त्याचं, बाळ्या का काहीतरी नाव आहे. हा, त्याच्या आईचा नंबर दे, त्या बाळ्याचा नंबर दे मला. हा, नाही नाही, आमच्या नातवाला तुमच्यामुळे गमवावं लागलं ना, द्यासाल का भरून सनी मला? हे बघ, आता आहे ना दवाखान्यात होती, सगळं दुःखात होती म्हणून मी काय बोलले नाहीये, पण काय कर माहिती आहे का, तुझ्याकडे नंबर असेल तर तेवढा नंबर दे मला, नाही तर फोन लावून दे, चांगली झापते मी. हा, डोळं झाकून सनी गाडी चालवतो काय म्हणे.
हे बघ आदितीची आई, कुणाला फोन करू नको आणि काय नको. आपल्या नशिबात होतं ते झालंय. फोन करून त्यांना जर त्रास देऊन हे करून त्यांनी काय मुद्दामून गाडी अंगावर घातली का मुद्दामून ऍक्सिडेंट केला? हा, त्या माणसाला पण लागलंच होतं ना. झालं ही झालं, उगं फोन करून सनीन हे करून काय भांडणं वाढवू नको. आपल्या नशिबात होतं तेवढं झालं.
बघा तुम्ही ग बसा, तुम्हाला काय कळत नाही काय नाही. त्यांनी मुद्दामून आहे ना, मुद्दामून गाडी अंगावर घातली असेल असं वाटायला लागलंय मला. मला मी काय त्यांना काय हे करत नाही. माझ्या जागेवर दुसरी कोणी असती तर पोलीस केस केली असती आणि तुरुंगाची हवा खायला लावली असती. हा, डोळे झाकून का दारू पिऊन सनी चालवत होता गाडी. माझा नातू गेला ना आता, गेला का नाही? वंशाचा दिवा माझा गेला का नाही? भरपाई देणार आहेत का ती सांगा ना तुम्ही. हा.
आई, माझ्याकडे तर काही नंबर नाही आहे, पण मी नंबर काढते शोधून सनी. ती सुरेश नाही का ग, रश्मीचा नवरा नाही का तो, म्हणजे ती रश्मी नाही का, ती रश्मी ती सुरेश नाही ना, तर ते सुरेशचा नंबर आहे, तर त्या सुरेशला फोन लावून सनी, म्हणजे ती त्याचा दाजीच आहे ना, म्हणजे पहिला दाजीच होता ना, म्हणजे ती सुरेश म्हणणारी शालिनी ही ती सख्खी बहीण भावच आहे ते, मग ती शालिनीचा नवराच आहे बघ ती बाळ्या म्हणणारा, तर त्या सुरेशकडे नक्कीच असेल त्याच्या दाजीचा नंबर, तर मी तुला नंबर काढून देते परत मग आणि फोन लावून देते. बोल चांगलं चांगलं झाप त्यांना, मी पण चांगलं बोलते. तू नको काय बोलू, फक्त मला फोन लावून दे नंबर घेऊन सनी, मी काय बोलायचं ते बोलते, तू नको काय बोलू, तू आपलं तुझं तुझं कॉलेजचं ह्याचं बघत जा. आणि एक काम कर, परत ते हे तुझ्या वहिनीला रियाला ह्यातलं काय सांगू नको. हं? बिचारी लय दुःखात आहे, पोरगं गमावलंय तिने पण, पण तिला काय माहीत नाही अजून ह्यातलं. तिचा आईबाप जेव्हा सांगत्याल तेव्हा सांगत्याल, तू काय सांगू नकोस. हं? फोन बिन आला बिला तर गडबडीमध्ये कसं असं बोलून जाशील, काय बोलू नकोस बिचारीला. हं? बरं ठीक आहे, मी कशाला सांगू त्या रियाला, नाही सांगत मी. बरं आई, माझं अर्जंट कॉलेजमध्ये जरा काम आहे, तर आलीस मी जाऊन सनी. ये लवकर जाऊन जा.
मी काय म्हणतो, कशाला उगा त्याला फोन करतीय? हा ऍक्सिडेंट काय झालेला का त्यांनी काय मुद्दाम केलेला नाही, जाऊ दे, भांडणं बिंडणं नको वाढवू, डोक्याला ताप नको. त्या आधीच टेन्शनमध्ये त्याला जरा थोडंसं बघ, जेवण बिवण हे मरणाचं टेन्शनमध्ये त्याला लागलंय, त्याला गोळ्या औषध चालू आहे, ते बघ जरा. कुठं उगाच भांडणाचं तोंड करते.
बघते मी काय करायचंय ती. हं? बघते मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ.